कथेचं नाव आहे बालवन. एक हिरवी जीप ऑफिसच्या गेट समोर येऊन उभी राहिली. त्या जीपमधून एक गोरीपान व्यक्ती उतरली. त्या व्यक्तीने अंगावर हिरव्या रंगाचा पोशाख घातलेला होता. पायात काळे चकचकीत बूट, डोक्यावर हिरवी कॅप, खांद्यावर तीन स्टार आणि खिशावर नेम प्लेट होती. के के कराळे, तेच ते होते लेफ्टनंट कर्नल के के कराळे. आपल्या मानाची असलेली स्टिक काखेमध्ये घेऊन झपझप पावले उचलीत ते केबिनकडे चालू लागले. केबिनमध्ये जाताच त्यांनी टेबलवरची बेल वाजवली. टेबलवरची बेल वाजवल्याबरोबर शिपाई येऊन उभे राहिले. शिपायाकरवी त्यांनी करुणानिधींना बोलवायला सांगितलं. करुणानिधी हे अश्वशाळेचे मुख्य होते. तेथे ते मिलिटरीतल्या लोकांना घोड्यावर बसण्याचं प्रशिक्षण द्यायचे. कर्नल कराळेंनी बोलावलं आहे हे समजल्याबरोबर करुणानिधी गेटच्या बाहेर येऊन उभे राहिले आणि गेट थोडेसे ढकलून साहेबांना त्यांनी नजरेनेच विचारलं, साहेब आत येऊ? कर्नल कराळेंनी दाराकडे आपली नजर वळवली आणि करुणानिधींना त्यांनी नजरेनेच आत बोलावलं. करुणानिधी साहेबांच्या समोर येऊन खाली मान घालून उभे राहिले. साहेब, साहेब आपण मला बोलावले. होय, चेतना घोडीने काल प्रशिक्षण देताना तीन चार जणांना पाडले हे खरे आहे काय? होय होय साहेब, पाडले हे खरं आहे, तीन चार माणसांना पाडले, पण पण कोणाला काही दुखापत वगैरे? दुखापत कोणाला दुखापत होईपर्यंत थांबायला आम्हाला वेळ नाही. चेतना आता थकली आहे, तिचं तिला उठता येत नाही, बसता येत नाही, तिच्यावर होणारा खर्च अफाट वाढला आहे आणि तिच्यापासून मिळणारं उत्पन्न शून्य झालं आहे. तेव्हा चेतना घोडीला, नाही सर, तुम्ही तुम्ही ऐकून तरी घ्या, चेतना आता थकली आहे मान्य आहे, पण पण कोणाला काही दुखापत होणार नाही. मी सांगतो, एकदा सांगितलं ना, चेतना आता थकली आहे, तिचं तिला उठता येत नाही, बसता येत नाही, तिच्यावर होणारा खर्च अफाट वाढला आहे, तेव्हा उद्याची उद्या चेतनाला शूट करा.
चेतनाला शूट करा. कर्नल करारींची दहा वर्षांची चिमुकली राधिका, कर्नल करारींची मुलगी, केबिनच्या बाहेर उभे राहून आपल्या वडिलांचे बोलणे ऐकत होती. चेतनाला शूट करा असं ऐकताच केबिनचे दार धाडकन उघडून ती केबिनमध्ये आली. केबिनच्या बाहेर लाल दिवा लागलेला असतानाही केबिनमध्ये अचानक कोण आहे हे पाहण्यासाठी कर्नल करारींनी रागाने लाल झालेले डोळे केबिनच्या दाराकडे वळवले. परंतु आपल्याच मुलीला पाहून ते थोडे भिजले आणि पुन्हा आपली नजर करुणानिधीवर रोखत सांगितले, जा आता तुम्ही, सांगितलेले काम उद्याच झाले पाहिजे. करुणानिधी दुःखी मनाने आणि जड पावलाने केबिनमधून निघून गेली. ऑफिसची वेळ संपली. संध्याकाळी पाच वाजले. तेव्हा कर्नल करारी आणि त्यांची मुलगी चिमुकली राधिका आपल्या घरी चालत चालत जाऊ लागली. चालत चालत जाताना चिमुकल्या राधिकाने आपल्या वडिलांना विचारलं, बाबा बाबा आता चेतनाला खरोखरच शूट करणार का हो? तुम्ही तुम्ही जसं सांगितलं ना त्या करुणानिधी काकांना. हो बेटा, अगं चेतना खूप थकली आहे, तिच्यावर होणारा खर्च वाढला आहे आणि तिच्यापासून मिळणारं उत्पन्न शून्य झालं आहे, तेव्हा चेतनाला शूट करणंच योग्य आहे. पण पण बाबा तुम्हाला माहितीये, चेतना चेतना फक्त घोडी नाही, ती माझी मैत्रीण आहे. तुम्हाला माहितीये मी की तबेल्यात जाऊन तिच्या पाठीवरून हात फिरवल्याशिवाय ती चारा खात नाही, पाणी पित नाही. बाबा नका ना मारू तिला. हा नाही ना मारणार तुम्ही? तुला सांगितलं ना बेटा, मिलिटरीचे नियम फार कडक असतात, एकदा सांगितलं म्हणजे सांगितलं, तू चल बरं घरी पटपट. असं म्हणून कर्नल करारी आपल्या चिमुकल्या राधिकेवर ओरडले. राधिकाने पुन्हा विषय काढला आणि पुन्हा तळमळीने आपल्या वडिलांना समजावण्याचा प्रयत्न करू लागला. बाबा बाबा तुम्हाला माहितीये का, एकदा एकदा एक तुम्हाला गोळी लागली होती पायाला असंच प्रशिक्षण देताना, तर तर तिच्यामुळेच तुमचे प्राण वाचले होते बाबा. दवाखान्यात न्यायला कोणते सुद्धा वाहन नव्हते, चेतना घोडीच्या पाठीवर टाकून तुम्हाला गडबडीने दवाखान्यात नेले, तिच्यामुळेच तुमचे प्राण वाचले बाबा. मग आता नाही ना मारणार बाबा तिला? तुम्ही विसरला होता, मी आठवण करून दिली तुम्हाला. कर्नल करारी जास्त चिडले. तुला एकदा सांगितलेलं कळत नाही? मिलिटरीचे नियम कडक असतात आणि दिलेला आदेश परत घेता येत नाही, तू चल गडबडीने. असं म्हणून दोघंही गडबडीने आपल्या घराकडे गेले. संध्याकाळ झाली. रात्री कर्नल खरारी आणि त्यांची पत्नी दोघंही जेवण करून झोपी गेले. चिमुकल्या राधिकेला मात्र झोप येत नव्हती. तिच्या डोळ्यासमोर दिसत होती ती फक्त चेतना. चेतनाच्या डोळ्यासमोर तिच्या डोळ्यासमोर चेतना जात नव्हती. तिने हळूच खिडकी उघडली. खिडकीतून बाहेर पाहिले तर सोसाट्याचा वारा सुटला होता, विजा कडकडत होत्या, पण राधिकाच्या डोळ्यासमोर दिसत होती ती फक्त तिची चेतना. तिने धावत धावत सरळ दूर गाठले ते करुणानिधींची.
करुणानिधींचे दार ठोठावले. करुणानिधींनी घड्याळाकडे पाहिले. रात्रीचे दहा अकरा वाजत आले होते. एवढ्या रात्री कोण आले असेल? करुणानिधींनी दार उघडले. समोर पाहिले तर ती चिमुकली राधिका. अगं अगं तू एवढ्या रात्री? काका काका सगळीकडे मोठ्यांचंच राज्य चालतं, आम्हा लहानांचं कोणी ऐकत नाही. पण काका एकच सांगायला आले, ज्या चेतनाने तुम्हाला भाकरी मिळवून दिली त्या चेतनाला मारू नका काका, त्या चेतनाला मारू नका, तिच्यामुळे तुमची नोकरी आहे. एवढीच विनंती करायला आले. शेवटी सगळीकडे मोठ्यांचंच राज्य चालतं, आम्हा लहानांचं कोण ऐकणार? आम्हा लहानांचं कोण ऐकणार? मी एवढीच विनंती करते की त्या चेतनाला मारू नका, जाते आता. असं म्हणून राधिका पुन्हा पाठमोरे होऊन निघून गेली. करुणानिधी मात्र जाणाऱ्या राधिकेच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत तसेच उभे राहिले. सकाळ झाली. सकाळ झाल्याबरोबर राधिका अंथरुणातून उठली. काय झालं असेल, काय झालं असेल? आज तिला मारायचं होतं, चेतनाला मारणार होते. ती धावत पळत तबेल्यात गेली. तबेल्यात तिची चेतना होती. माझी चेतना, माझी चेतना म्हणून ती चेतनाला बिलगली. उडी मारून तिला मिठी मारली. चेतनाला मारलं नाही, करुणानिधींनी चेतनाला मारलं नाही. मला त्यांचे आभार मानले पाहिजे. तिने तेथील शिपायाला विचारले, करुणानिधी कुठे आहे? शिपायाने सांगितले की करुणानिधी पहाटेच या नोकरीचा राजीनामा देऊन हे गाव सोडून निघून गेलेले आहे. राधिकेला फार वाईट वाटले. आपल्या विनंतीमुळे करुणानिधींनी नोकरीचा राजीनामा दिला, हे गाव सोडून निघून गेले. तिला वाईट वाटले, परंतु आनंदही होता की तिची चेतना मेली नव्हती, तिच्यामुळे तिची चेतना होती. ती परत दिवसभर चेतनासोबत खेळली, ऑफिसकडे गेली. संध्याकाळी पाच वाजले. पुन्हा नेहमीप्रमाणे चेतनाला चारा टाकण्यासाठी ती तबेल्यात आली. तबेल्यात तिची चेतना नव्हती. चेतना कुठे गेली? तिला थोड्या वेळ भीती वाटली. तिने बाजूच्या शिपायाला विचारले, चेतना कुठे गेली, चेतनाला कुठे नेले? तेव्हा त्या शिपायाने सांगितले की करुणानिधींच्या जागेवर नवीन एका शिपायाला बढती मिळाली आहे आणि तो बढती मिळालेला शिपाई चेतनाला घेऊन समोरील टेकडीच्या पाठीमागे गेला आहे. चेतनाला समोरील टेकडीच्या पाठीमागे गेले आहे. राधिका पळत पळत त्या टेकडीवर गेली. त्या टेकडीवर इकडे तिकडे पाहिले आणि त्या टेकडीवरून तिने खाली पाहिले. खाली पाहिले तर खालचे दृश्य आज वेगळेच होते. आज आज चेतनाच्या गळ्यात लोखंडी साखळी होती.
आणि त्या लोखंडी साखळीचे दुसरे टोक जमिनीत रोवलेल्या एका खुंटीला बांधले होते. चेतनाच्या आजूबाजूला दोन डोळ्याच्या बाजूला दोन झडपी लावल्या होत्या. तिला आजूबाजूचे काही दिसत नव्हते आणि चेतनाच्या समोर चारा टाकलेला होता. चेतना चारा खाण्यात मग्न होती. चेतनापासून एक पाच ते दहा फुटाच्या अंतरावर नवीन बढती मिळालेला शिपाई उभा होता. तो शिपाई अतिशय क्रूर होता. त्या शिपायाच्या कमरेला पिस्तूल लटकलेले होते. त्याचे डोळे लालसर दिसत होते. चेतना चारा खाण्यात मग्न होती. चेतनाला चारा खाण्यात मग्न पाहून शिपायाने कमरेला लटकलेले पिस्तूल काढले आणि चेतनाच्या बरोबर दोन डोळ्याच्या मधोमध नेम झाला. चेतना चारा खाण्यात मग्न होती. आजूबाजूच्या झाडावरचे पक्षी किलबिलाट करू लागले. चेतना, चेतना, तो तुझ्या पुढे टाकलेला चारा नाही तर तुझे जीव घेण्यासाठी टाकलेला आमिष आहे. परंतु चेतनाला त्या झडपीमुळे आजूबाजूचे काही दिसत नव्हते. शिपायाने पिस्तूल काढले, पिस्तुलीतून गोळी सुटली आणि सुटलेल्या गोळीने चेतनाकडे वेध घेतला. परंतु टेकडीवरील राधिकाने तेवढ्या चेतना माझी चेतना म्हणून चेतनाकडे उडी मारली आणि बंदुकीतून सुटलेल्या गोळीने चेतनाचा वेध न घेता टेकडीवर उडी मारलेल्या राधिकाचाच वेध घेतला. राधिका धाडकन जमिनीवर बसली. राधिकाच्या हृदयामध्ये गोळी शिरली होती. रक्त वाहू लागले. चेतनाला तिची राधिका दिसू लागली, रक्त वाहीत असलेली दिसू लागली. चेतनाच्या डोळ्यातून टप टप अश्रूंचे थेंब पडून राधिकाच्या मृतदेहाला श्रद्धांजली वाहत होती. राधिका गेली. राधिका गेल्यानंतर चेतनाला चारा पाणी सोडून दिले आणि दहा ते बारा दिवसामध्येच चेतना ही निघून. गरज नाही कर्नल करारी, परंतु एकुलती एक मुलगी गेल्याचं दुःख त्यांनाही सहन झालं नाही. एकुलती एक मुलगी गेल्याच्या धक्क्याने कर्नल करारींना अर्धांगवायूचा म्हणजे पॅरालिसिसचा अटॅक आला. गरज नाही कर्नल करारी चाकाच्या खुर्चीत पडून राहू लागले आणि तेव्हा त्यांना रात्री अपरात्री राधिकाचा आवाज येईल, आपल्या एकुलती एक मुलीचा आवाज येईल, बाबा बाबा, तुमचं तुम्हाला उठता येत नाही, बसता येत नाही, तुमचं सर्व काही आईलाच करावं लागत आहे, तुमच्यापासून मिळणारं उत्पन्न शून्य झालं आहे आणि तुमचं सगळं काही आईलाच करावं लागत आहे. बाबा आता तुम्हाला कोण शूट करेल? बाबा तुम्हाला कोण शूट करेल? बाबा तुम्हाला नियतीत शूट करेल, बाबा तुम्हाला नियतीत शूट करेल. तर अशी ही बालमन कथा.